चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातून विनायक बांगडेला वगळून शिवसेनेचे आमदार बाळू धानोरकरला उमेदवारी मिळाल्यानं मूल तालुका काँग्रेसतर्फे गांधी चौकात फटाके फोडून आनंद व्यक्त केला. आता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांना कडी टक्कर मिळू शकते असं मत काँग्रेस कार्यकर्त्यांनी मांडलंय.
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी विनायक बांगडे यांना जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यात काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. शिवसेनेचे आमदार बाळू धानोरकर यांना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आणि ब्रह्मपुरीचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी आश्वासन दिल्यानंतर धानोरकरांनी शिवसेनेचा आणि आमदार पदाचा राजीनामा दिला होता. आठवडाभरापूर्वी विशाल मुत्तेमवार याला उमेदवारी मिळाल्याची माहिती मिळताच जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते नाराज झाले होते. नंतर मुत्तेमवार यांचं नाव वगळून विनायक बांगडे यांना उमेदवारी देण्याची घोषणा करण्यात आली. तेव्हा बांगडे हे अहिर यांच्या तुलनेत कमजोर उमेदवार आहे म्हणून सर्वांनी याला विरोध दर्शवला असता पक्षश्रेष्ठींनी बांगडे यांना वगळून बाळू धानोरकर यांना उमेदवारी जाहीर केली. मूल तालुका काँग्रेस कमिटीने बाळू धानोरकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतल्यामुळे त्यांचं अभिनंदन करत त्यांना उमेदवारी दिल्यानं उत्साहित कार्यकर्त्यांनी फटाके फोडत आनंद व्यक्त केला. तसेच बाळू भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्या. या प्रसंगी मूल पंचायत समितीचे माजी सभापती तथा विद्यमान सदस्य संजय मारकवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संदीप गड्डमवार, काँग्रेस तालुका अध्यक्ष घनश्याम येनुरकर, राकेश रत्नावार, नगरसेवक विनोद कांबळे यांसह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
काँग्रेस राष्ट्रवादीच्या माध्यमातून आज जी उमेदवारी माननीय बाळूभाऊ धानोरकर यांना झालेली आहे, खऱ्या अर्थाने एक चांगला उमेदवार, उमदा उमेदवार आज दोन्ही पक्षाच्या माध्यमातून, संयुक्तिक माध्यमातून झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने एक चांगली लढत आपल्याला बघायला मिळेल आणि इथं निश्चितच काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल, एवढंच मला या प्रसंगी सांगायचं आहे.
आर्णी लोकसभेची उमेदवारी लोकशाही आमच्या आघाडी सरकारच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं कुठेतरी समरभात होती, परंतु आज आदरणीय पवार साहेब, आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी गांधी यांच्या एक मध्यस्थीनं बाळूभाऊ धानोरकरांना उमेदवारी जाहीर केली. विजयभाऊ वडेट्टीवार आणि जिल्ह्यातले सगळे नेते या ठिकाणी आमचे रा-, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ गड्डमवार सुद्धा आहेत. यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आज बाळूभाऊ धानोरकरांना जाहीर झाल्याबद्दल मूल तालुक्यातील सर्व जो आक्रमक झालेले, जो म्हणजे कुठेतरी एक चिंतित असलेले कार्यकर्त्यांमध्ये आज आनंदाचा वातावरण निर्माण झालेला आहे. मी या ठिकाणी सर्व या मूल तालुक्याच्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आमच्या आघाडी सरकारचे जे आमची युती झालेली आहे, पवार साहेब असो, राहुल गांधी साहेब असो, आमचे विजयभाऊ वडेट्टीवार असो, सर्व वरिष्ठ नेत्यांचा मी आभार मानतो आणि बाळूभाऊंना दिल्याबद्दल या ठिकाणी आम्ही हमी देतो का बाळूभाऊंना खासदार म्हणून त्या ठिकाणी आम्ही दिल्लीच्या संसदेमध्ये जरूर पाठवू. या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याच्या वतीने मी हमी देतो.
प्रतिनिधी Satish Akulwar, N T V news Marathi, Chandrapur.